नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, परवा बदलापूरमध्ये जी घटना घडली, दोन शाळकरी मुलींवर एका नराधमानं अत्याचार केले आणि परत एकदा आपला महाराष्ट्र हादरला. खरं तर संपूर्ण देशामध्ये सध्या हीच परिस्थिती आहे. कलकत्त्यामध्ये एका ट्रेनी महिला डॉक्टरांवर अत्याचार करून त्यांची हत्या केली जाते. बदलापूरमध्ये चिमुकल्या लहान लहान मुलींवर, ज्यांना काहीच माहीत नाही, आयुष्याची त्यांची सुरुवातसुद्धा झालेली नाही, अशा लहान लहान मुलींवर आज अत्याचार होत आहेत. खरं तर समाज आपला कुठं चाललेला आहे, समाजामध्ये युवकांची मानसिकता काय होत आहे याचा कुठेतरी आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याही उपर राज्यकर्ते मंडळी काय करत आहे? महाराष्ट्राचा विचार केला तर गेल्या अनेक वर्षापासून पाठीमागचा दोन अडीच वर्षाचा उद्धव ठाकरे यांचा काल कार्यकाल संपला सोडला तर देवेंद्र फडणवीस हे जवळपास पाच वर्ष गृहमंत्री होते आणि आत्ता जवळपास दोन ते अडीच वर्ष गृहमंत्री आहेत. या कालावधीवर जर नजर टाकली तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, बलात्कारांचं प्रमाण वाढलेलं आहे, लैंगिक अत्याचारांचं प्रमाण वाढलेलं आहे, महिलावरील अत्याचारांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि याकडं भारतीय जनता पक्ष सोयीस्करपणे दुर्लक्ष करतोय. पुण्यामध्ये कोयता गँग असेल, नागपूरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गल्लोगल्लीचे गुंड असतील किंवा अनेक ठिकाणी जे वसुलीचं काम चालू असतंय, छोटे व्यापारी असतील त्यांना त्रास दिला जातोय, फेरीवाले असतील त्यांना त्रास दिला जातो आणि कुठेतरी प्रत्येक ठिकाणी पोलीस प्रशासन आणि फडणवीस यांच्या अखत्यारीत येणारं गृह मंत्रालय हे कुठेतरी अपयशी ठरलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, यावर बोललं पाहिजे, यावर चर्चा झाली पाहिजे.
हे घडतंय का? ज्या वेळेस श्रद्धा सुद्रिकवर अत्याचार केला आणि तिची हत्या करण्यात आली, त्या गुन्हेगारांना जर आज फाशीची शिक्षा झालेली असताना त्या शिक्षेची अंमलबजावणी झाली असती तर कदाचित पुढच्या गुन्ह्यांना कुठंतरी चाप बसला असता. परंतु निष्क्रियपणे काम करणारे गृहमंत्री आणि याकडं भारतीय जनता पक्षाचं असलेलं दुर्लक्ष यामुळं आज महाराष्ट्र कुठेतरी असुरक्षित वाटायला लागलेला आहे. घराच्या बाहेर पडत असताना महिलांना त्या घरी परत येईपर्यंत सुरक्षितपणे घरी परत येतील का नाही याची चिंता स्वतः महिलेला, मुलींना आणि तिच्या पालकांना सतावत असते. आज कोणत्याही शाळेत पाठवताना प्रत्येक आईवडिलांना आपली मुलगी संध्याकाळपर्यंत सुरक्षित येईल का नाही याची खात्री वाटत नाही, कारण पोलीस प्रशासनाचा जो वचक पाहिजे, जो जो जर जी जरब पाहिजे ती आज जरब राहिलेली नाही. चौका चौकामध्ये वाहनांची तपासणी करून वाहनधारकांची छळ वाहनधारक वाहनधारकांचा छळ करून वसुली करण्यापलीकडं पोलीस प्रशासन काही करत नाही अशी त्या ठिकाणची परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. मित्रांनो, आज कुठल्याही रोडवर तुम्ही बघा, प्रत्येक चौका चौकामध्ये पोलीस काय करत असतात? वाहन तपासणीच्या नावाखाली सर्वसामान्य मोटारसायकल धारक, सर्वसामान्य वाहतूकदार, कार चालक, गोरगरीब नागरिक यांची अक्षरशः लूट केली जाते. परंतु खून असेल, चोरी असेल, बलात्कार असेल, दरोडा असेल याचा पूर्णपणे गांभीर्यानं तपास होत नाही. आज कॉलेजच्या आसपासच्या परिसरामध्ये बघा, शाळांच्या आसपासच्या परिसरामध्ये बघा, रोड रोमियोंची संख्या प्रचंड वाढलेली आहे आणि ही संख्या यावर जरब बसवण्याचं काम फडणवीस यांच्या गृह मंत्रालयाचं आहे. परंतु केवळ आणि केवळ राजकारण आणि पैसा आणि सत्ता आणि संपत्ती या पलीकडं या महाराष्ट्रामध्ये काही होताना आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही.
लाडकी बहीण नावाची योजना राबवताना तिचं संरक्षण करण्याची जबाबदारी शासनाची आहे. अरे त्या पंधराशे रुपयाचा काही उपयोग नाही. आज माझ्या माता भगिनी सुरक्षित नाहीत आणि ते पंधराशे रुपये देऊन त्यांच्यावर तुम्ही अत्याचार करणाऱ्यांना मोकळं सोडणार आहात का? बदलापूरमध्ये लाखोंचा जमाव त्या ठिकाणी जमलेला असताना त्यावर तुम्ही लाठीचार्ज करताय, परंतु बारा तास उलटून गेले तरी संबंधित आरोपीवर साधा गुन्हा दाखल होत नाही. याचीही चौकशी कुठंतरी आज झाली पाहिजे. त्या पोलीस प्रशासनावर, तिथल्या पोलीस अधिकाऱ्यावर कोणाचा दबाव होता का, याचीही चौकशी आता त्या ठिकाणी कुठेतरी झाली पाहिजे. कारण असा दबाव असल्याशिवाय, दबावाशिवाय पोलीस प्रशासनाला जर मोकळीक दिली तर त्यांनी निश्चितपणे गुन्हा दाखल केला असता, परंतु त्या ठिकाणी कोणाचा तरी दबाव होता का हेही आज तपासण्याची वेळ आलेली आहे. चार आणि सहा वर्षाच्या मुलींवर जर अशा प्रकारचे अत्याचार होणार असतील तर फडणवीस तुम्हाला या पदावर राहण्याचा नैतिक अधिकार आहे का, हे कुठंतरी तुम्ही स्वतःच्या मनाला तपासून बघा. महाराष्ट्रामध्ये जाती धर्मामध्ये, जाती जातीमध्ये, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम तुम्ही आजपर्यंत केलेलं आहे आणि हा शांत असलेला पुरोगामी महाराष्ट्र एक अतिशय खालच्या स्तराला नेण्याचं काम तुमच्या या कारकिर्दीमध्ये झालेलं आहे. राजकारणासाठी समाजा समाजामध्ये दुही निर्माण करणं, राजकारणासाठी धर्माधर्मामध्ये दुही निर्माण करणं आणि आपली सत्तेची पोळी भाजणं या पलीकडं तुमच्या हातून काही होत नाही. तुम्ही पदाला का चिकटून राहिलेला आहे? तुमच्या कालावधीमध्ये जर प्रचंड गुन्हेगारी वाढलेली आहे, तुमच्या कालावधीमध्ये जर आरोपींना कठोर शासन होत नाही, तुमच्या कालावधीमध्ये जर रोड रोमियोंची संख्या प्रचंड वाढलेली आहे, कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. भारतीय जनता पक्षाने याचा विचार केला पाहिजे. एका व्यक्तीला संरक्षण देण्यासाठी, एका व्यक्तीच्या पदाचे लाड पुरवण्यासाठी संपूर्ण भारतीय जनता पक्षाचा त्या ठिकाणी महाराष्ट्रातून पराभव होताना त्या ठिकाणी दिसतोय, परंतु तरीही भारतीय जनता पक्षाला जाग येताना कुठंतरी दिसत नाही. आज लहान लहान मुली सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत, युवक सुरक्षित नाहीत, बेरोजगारीची प्रचंड परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कुठंतरी हे थांबलं पाहिजे.
प्रशासनानं कठोर होण्याची भूमिका घेतली पाहिजे. परंतु वरिष्ठांचे दबाव असल्यानंतर आणि त्यांना वसुलीचं टार्गेट दिल्यानंतर ते कशा पद्धतीनं काम करणार? त्यांना चौकशा, चोऱ्यामाऱ्या यापेक्षा वसुलीकडे जास्त लक्ष द्यावं लागतं असं दबक्या आवाजात चौका चौकात बोललं जातं. ज्येष्ठ पत्रकार सांगत असतात, आज आम अशी परिस्थिती आहे, आज ती परिस्थिती आहे. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला कुठंतरी या वाईट जे कृत्य चालू आहेत त्या कृत्यांपासून कुठंतरी आज बाजूला ते काम ठेवावं लागतं आणि वेगवेगळ्या पद्धतीच्या वसुली या महाराष्ट्रामध्ये सुरू असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात. परंतु आज कोणत्याही पद्धतीनं प्रशासन आणि गृह मंत्रालय सतर्कपणे काम करताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत नाही. म्हणून खऱ्या अर्थानं जर महाराष्ट्र सुरक्षित करायचा असेल, महाराष्ट्रापुढं आदर्श निर्माण करायचा असेल तर सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि जे गुन्हेगार आहेत त्यांच्या कठोरात कठोर शासन झालं पाहिजे. रोज घटना घडतायत आणि ह्या घटना खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची नाचक्की करणाऱ्या ठरतायत. महिला, माता, भगिनी असुरक्षित आज वावरताना त्या ठिकाणी दिसत आहेत. तर हे कुठंतरी लक्षात घेतलं पाहिजे आणि सामान्य माणसानं आता भारतीय जनता पक्षाला याचा जाब विचारला पाहिजे. कारण भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली हे सरकार काम करतंय. एकनाथ शिंदे हे नाममात्र मुख्यमंत्री आहे, अजित पवार हे सुद्धा नाममात्र उपमुख्यमंत्री आहे. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्षाच्या दबावाखाली सगळं मंत्रिमंडळ आणि <coughs> हे सरकार काम करतंय. त्यामुळं भारतीय जनता पक्षाची नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी असला निष्क्रिय गृहमंत्री या पुढच्या कालावधीमध्ये त्या पदावर ठेवावं की नाही. कारण गुन्हेगारीचं प्रचंड प्रमाण, हप्ता वसुलीचं प्रचंड प्रमाण यांच्या कालावधीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि हे आम्ही म्हणत नाही, सर्वसामान्य लोकांची दबक्या आवाजामध्ये चर्चा होते. आणि तुम्ही कोणत्याही रोडनं जावा, तुम्हाला दर दहा पंधरा वीस किलोमीटरच्या अंतरावर चार चार पोलीस गोरगरीब वाहनांची तपासणी करताना दिसतील. परंतु जे व्ही आय पी वाहनं आहेत, मग ती फॉर्च्युनर असू द्या, इनोव्हा असू द्या किंवा मोठमोठ्या जे एक्स यू गाड्या आहेत त्यांची तपासणी ते करणार नाहीत, त्यांना ते हात कधी करणार नाहीत. ते फक्त मोटरसायकल वा वाह ते मालवाहतूक गाड्या आणि ज्या कमी किमतीच्या कार असतील अशाच लोकांची त्या ठिकाणी चौकशी करतील किंवा अशाच लोकांना थांबवतील. हे तुम्हाला रस्त्या रस्त्यावर दिसेल. आणि हे हे केवळ आणि केवळ वरिष्ठांच्या आशीर्वादाशिवाय होत नाही. केवळ आणि केवळ गरिबांना त्रास दिला जातो, श्रीमंतांना मोकळं सोडलं जातं. आणि म्हणून ही जी बदलापूरची शाळा आहे ती श्रीमंतांची शाळा, प्रतिष्ठित शाळा म्हणून बारा तास उलटून गेले तरी आरोपीवर गुन्हा दाखल झालेला नव्हता. हे कुठंतरी आता महाराष्ट्रातील सुज्ञ जनतेनं लक्षात घेतलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं आता सावध झालं पाहिजे. अशा निष्क्रिय लोकांना परत परत जर आपण सत्तेवर संधी दिली तर तुमच्या आया बहिणी आज सुरक्षित नाहीत. या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा त्यांची दयनीय अवस्था होईल. म्हणून वेळ गेलेली नाही, लोकांनो जागे व्हा आणि अशा निष्क्रिय व्यक्तींना सत्तेपासून बाजूला करण्याचा विडा उचला. तुमच्या हजार पंधराशे रुपयांनी तुमचं पोट भरणार नाही. त्या ठिकाणी तुमच्या आया बहिणी आणि लेकी सुरक्षित असल्या पाहिजेत, हे या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचंय. धन्यवाद.